सावधान कल्पेश्वर महादेव मंदिर तुम्ही देखील मुडावद पूल आहे, महादेव मंदिर जाना रस्ता आहे. आहे का त्या कोपऱ्याला महादेव मंदिर आहे, तापी नदी आहे आणि तीन संगम आहेत. आता का तर तुम्ही दाखा कितला हाडेर चढाले. आता का नदी आहे. हर हर महादेव. दगा भाऊसन आम्ही मुडावद कल्पेश्वर महादेव मंदिरवर जायला आमना ब्लॉग पुरा दखतात आणि तुम्ही दगा आणि देखी शकता फुलवर लागतात जरा आम्ही आणि जत्रा भरस. आणि आमनी बहीण आहे, बहीण बी येईल अडे जत्रा फिराली. इकडे बघ ग बहीण माय मांगला परिसर आहे भाऊ, आम्हाला जत्रा भरत तुम्ही देखू शकता. जत्रा नाही पण जत्रा पूर्ण 10-15 दिन जाईल चाल राहील ती. आई साईडला मंदिर आहे, कल्पेश्वर महादेव मंदिर आहे मुडावद तापी नदी किनारे भरत. जत्रानी जागा आहे अडी. लेना लेना. धर पैसे मला.
कितला महिन्यात?
आणि नारळ भेटत. आता का जत्रा फिरणारा लोक आहे आणि दुकानी लायलेत भाऊसन. आता का आई मंदिर आहे कल्पेश्वर महादेव. जत्रा उठे गई, थोडंफार पब्लिक राही जत्रामा. महादेव मंदिर दाखवले. आई मंदिर परिसर आहे. कुल स्वामी आशापुरी माताना मंदिर आहे भाऊसन. आता कुंकू आहेत, सर्व सामान भेटीन. नदी.
जुना जमाना अहिल्याबाई होळकर मंदिर आहे भाऊसन. मंदिरमा प्रवेश करून होता इथं.
त्यांनी देणगी काउंटरशी संपर्क साधायचा आहे. यथाशक्ती आपण मदत करू शकता. आपल्या
मंदिर आहे महादेव अहिल्याबाई होळकरच्या टाइम.
आपण जेवढे द्याल तेवढे स्वीकारले जाईल. अतिशय जागृत असं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये कपिल मुनींनी तपश्चर्या केली आणि त्यांच्या तपश्चर्येने ही भूमी पावन झाली. अशा पावन भूमीमध्ये सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत.
दखा भाऊसन, आडे तीन नदीना संगम आहे. जुना मंदिर आहे. तुम्ही दखशा, मंदिरना पाठमागे उभा आहे मी. आडे त्रिवेणी संगम आहे. आडे ऋषी मुनीसना टाइमना मंदिर आहे. अहिल्याबाई होळकर त्या टाइमला ऋषी मुनी आडे तपस्या करत. तर जुनं काळना मंदिर आहे. दखा, आडे मंदिरना किती काम चालू आहे ना. मांगला भाग आहे मंदिरना. आज आम्ही आडे फिरायले, आमले आज भगवाननी बलावं, त्यामुळे आम्ही आज दर्शन लई लागलो आडे. तुमले आपण दखाड पुढे काय काय वस.
गोड
भंडारा बी वस, लोक खावा पिवानी सुविधा बी आहे, बडे सुविधा आहे. अरे शनी महाराजनी मूर्ती, लोके श्रद्धा भावनातून तेल चढावतात. शनी दूर करतात. ज्यानावर शनी आहे, तेल चढावा, तुमने बद्धी शनी दूर होई जाईन.
या ठिकाणी पाठशाळा चालते.
मूर्ती बनायले मंदिरना परिसरमा.
या विद्यार्थ्यांकडनं कुठलाही
हाय मांगला बॅकग्राऊंड आहे तापी नदीना, हा पूल आहे.
यामध्ये
हे मंदिर आहे, दाखा मंदिर आहे.
मांगला नदीना बॅकग्राऊंड मस्त.
एकाच पार्वती मातेची मूर्ती बघितली तर भारतात सगळ्यात दुर्मिळ अशी मूर्ती आहे.
इथं हवन होतं, पूजा पाठ होते.
की एका हातात शिवपिंड कुठल्याही मंदिरात आढळणार नाही.
हे बघा, हनुमानचं मंदिर आहे इथं.
जागृत मंदिर.
जागृत इतिहास आहे.
की ज्याला फार मोठा इतिहास आहे. असं पुरा
इथं पूजा होते, बघून घ्या. हा, हा, तिकडे जाऊ ना, थांब ना, इथं आहे, बघून ना. बघा भाऊसन, हे काय आहे इथं? जुन्या जमान्याचे आहे, अहिल्याबाई होळकरचे पिरामिड सारखं आहे. दीप काजल म्हणतात याला, शिवकालीन. याच्यामध्ये लोक वरती जात होते. आता रस्ता बंद केला आहे, जाऊ शकतात तसे.
हे बघा मंदिर आहे. इथं मंदिरचा परिसर किती चोखा आहे आणि त्रिवेणी संगम आहे. फार जुनं मंदिर आहे. 500 वर्ष अगोदरचं मंदिर आहे. इथं मेला भरतात. इथं नावडी बी आहे. नावडीने तुम्ही तिकडच्या साईडला जाऊ शकता, तुम्हाला जिथं जायचं तिथं. नदीचा परिसर आहे, त्रिवेणी संगम आहे, नदीमध्ये पाणी आहे. इथं मानता बी होते, मानता करू शकतात. नदीमध्ये जाहीर होता ते भाऊ सोनामेन.
ज्या भाविकांना यथाशक्ती अशी मदत करायची असेल त्यांनी नेहमी माझ्याजवळ संपर्क साधायचा आहे.
आता गाडी भवन बी कार्यक्रम आहे. आडे बडी सुविधा आहे. आणि नदीमा जावाना रस्ता आहे.
ही जी वेद पाठशाळा चालते, लोकसहभागातून चालते.
इकडं काम चालू आहे.
गव्हर्नमेंटचं कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही.
त्रिवेणी संगम इथं भाव प्रदर्शन या तुम्ही एक मुलाखतल्या भाऊ सोनाडे दाखवू शकता तुम्ही.
आपण आपल्या परीने यथाशक्ती अशी मदत करावी.
जुना कान मंदिर आहे.
35 विद्यार्थी या वेद पाठशाळेला या ठिकाणी आहेत.
दीपकालीन शिवाजी महाराज आयल्या बाई होळकरच्या टाइमचा आहे.
दरवर्षी 35 ते 50 विद्यार्थी वेदात
इथं रस्ता आहे. पायऱ्या तुटल्या, त्यामुळे थोडं नुकसान झालंय, त्यामुळे जाऊ नाही देत.
त्यासाठी या ठिकाणी वेद पाठशाळा सुरू
हे बघा,
त्याच्यातून हे विद्यार्थी घडतायत. दररोज अशा पद्धतीने मदत करू शकतात.
बघा नावडीमध्ये हे आशापुरी माता मंदिर आहे. त्यामुळे आम्ही प्रवेश करायला होत. आशापुरी माता मंदिर भाऊ आणि तुमले पेढा, प्रसाद, मूर्ती, चंदन, कुंकू, मोरपीस जे पाहिजे ते सर्व भेटेल. तांबा, पितळ, मूर्ती, प्रसाद.
त्यांच्याकडनं कुठलाही पैसा आकारला जात नाही. वर्षभर त्यांना संपूर्ण जेवण खावण
दे रे आता.
एक कॅरी बॅग.
दखा दाखला का महादेव मूर्त्या, पिंड.
काय ते बावलं आहे त्याच्यात किचन आहे.
भावसून आणि दान करी शकतात तुम्हाला इच्छातून. तुम्हाला जे दान देणं, दान धर्म करणं आहे ते तुम्ही करा. हे मंदिरना परिसर आहे. हा जुना कानम पिपळेश्वर महादेव मंदिर आहे. कल्पेश्वर महादेव म्हणतात आडे. हा परिसर दादा. शपुरी माता इथे बसून. और नावडी मा जाना रस्ता है भाऊसन, नावडी मा जाना है. हर हर महादेव. हर हर महादेव. आम्ही नावडीमध्ये तापी नदीवर फिरायनो नावडीमा.
भगवान, हर हर महादेव की जय.
दखा भाऊसन एन्जॉय करायला. हा? नावडीमा पडेल आम्ही नावडी दखा पाणीमा. 11.
टॉप यावा तयार होई. तुम्ही ब्लॉग पूर्ण दखा, एन्जॉय करा आणि एक मुलाखत ल्या आडे मुडावद मंदिरनी. तुमले दिखीन की आडे कितली शांतता आहे, कितलं वातावरण भारी आहे. नदीना तीन संगम आहेत. अहिल्याबाई होळकर, शिवाजी महाराज टाइमना मंदिर आहे. एक मुलाखत ल्या आणि आमना ब्लॉग पूर्ण दखा.